प्रश्न क्रमांक एक. भारताचा खरा मित्र असे कोणत्या देशाला म्हणतात? पर्याय ए रशिया, बी अमेरिका, सी श्रीलंका, डी जपान. योग्य उत्तर ए रशिया. प्रश्न क्रमांक दोन. घरामागे कोणते झाड लावल्यास घरात खूप पैसा येतो? ए तुळस, बी कढीपत्ता, सी लिंबू, डी मनी प्लांट. योग्य उत्तर पर्याय डी मनी प्लांट. प्रश्न क्रमांक तीन. सर्वात जास्त भूकंप खालीलपैकी कोणत्या देशात येतात? पर्याय ए इराण, बी जपान, सी नॉर्थ कोरिया, डी भारत. योग्य उत्तर बी जपान. प्रश्न क्रमांक चार. काळ्या रंगाचे तांदूळ कोणत्या राज्यात पिकवले जातात? ए गुजरात, बी तमिळनाडू, सी मणिपूर, डी राजस्थान. योग्य उत्तर सी मणिपूर. प्रश्न क्रमांक पाच. किडनी स्वच्छ ठेवण्यासाठी कोणता रस प्यावा? ए नारळाचा रस, बी संत्र्याचा रस, सी सफरचंदाचा रस, डी ऊसाचा रस. योग्य उत्तर डी ऊसाचा रस. प्रश्न क्रमांक सहा. पपई खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? ए कॅन्सर, बी मेंदूविकार, सी हृदयविकार, डी डायबिटीज. योग्य उत्तर ए कॅन्सर. प्रश्न क्रमांक सात. भारतातील सर्वात शिकलेले प्रधानमंत्री कोण होते? ए राजीव गांधी, बी मनमोहन सिंग, सी इंदिरा गांधी, डी नरेंद्र मोदी. योग्य उत्तर बी मनमोहन सिंग. प्रश्न क्रमांक आठ. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त पाऊस पडतो? ए पश्चिम बंगाल, बी आसाम, सी मेघालय, डी केरळ. योग्य उत्तर सी मेघालय. प्रश्न क्रमांक नऊ. काळा हरिण कोणत्या राज्याचा राजकीय पशु आहे? ए अरुणाचल प्रदेश, बी महाराष्ट्र, सी पंजाब, डी मध्य प्रदेश. योग्य उत्तर ए अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक दहा. कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त पूजापाठ करतात? ए अमेरिका, बी भारत, सी नेपाळ, डी जपान. योग्य उत्तर बी भारत.